बेचारे बिना सहारे, दो बेचारे बिना सहारे.
नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. जे आपण आता गाणं ऐकतोय ना, अशीच अवस्था दो बेचारे बिना सहारे फिरते मारे मारे, देखो पूछ पूछ के हारे, अशी अवस्था महाराष्ट्रामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची झाली. म्हणजे झालं असं की 2021 मध्ये भाजपच्या मोदी शहा यांनी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदे बंड करून 50 आमदार घेऊन बाहेर पडले आणि भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं या महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली. सत्ता स्थापन होत असताना एकनाथ शिंदे यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली आणि मग जशी मुख्यमंत्री पदाची माळ पडली की एकनाथ शिंदेचा हा समज झाला की माझ्या पाठीशी 50 आमदार आहेत, एवढे खासदार आहेत, म्हणजेच आता जी किंमत किंवा जी आपण म्हणूया की पत, राजकीय पत उद्धवसाहेब ठाकरेंची होती तीच आता माझी झाली. त्या पाठोपाठ अजितदादा पवार यांना देखील भाजपने गळाला लावलं, तेही 40 आमदार घेऊन बाहेर निघाले, काही खासदार घेऊन बाहेर निघाले आणि मग ते सरकारमध्ये सामील झाले. आणि मग जशी एकनाथ शिंदेची भावना झाली तीच भावना अजितदादांची झाली की मी आता जेवढी शरद पवार साहेबांना किंमत आहे, राजकीय किंमत, तीच पत आता मला मिळालेली आहे. आणि मग यांचे स्वप्न देखील वाढले, यांच्या अपेक्षा वाढल्या, परंतु भाजपा ती भाजप आहे. भाजपा प्रत्येकाचा शिडी म्हणून वापर करते आणि वर चढून गेले की ती शिडी खाली ढकलून देतात. हरियाणामध्ये तेच केलं. दुष्यंत चौटालाला 2019 मध्ये त्यांचे 10 आमदार निवडून आले होते. जे दुष्यंत चौटाला 19च्या पूर्ण निवडणुकीमध्ये बेंबीच्या देठापासून भाजपच्या विरोधात प्रचार करत होते आणि म्हणून त्यांचे 10 आमदार निवडून आले. त्यांना हाताशी घेऊन हरियाणामध्ये सरकार स्थापन केलं, दुष्यंत चौटालाला उपमुख्यमंत्री केलं आणि 2024च्या निवडणुकीमध्ये दुष्यंत चौटालाला बाजूला केलं. तीच परिस्थिती आता अजित पवार आणि एकनाथ शिंदेची होती की काय, असं वाटू लागलं आहे. त्याचं कारण असं आहे की जसा लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालानं अजितदादा पवारांचा निकाल लावला की अजितदादा पवारांची जी काही पत होती त्या महायुतीमध्ये ती सरकन खाली आली आणि अजितदादा आता त्यांना लोढणं वाटायला लागले. मग भाजपचे कार्यकर्ते जाहीरपणे बोलू लागले की सरकारमध्ये अजितदादा पवारांना सामील करून फार मोठी चूक केली, त्यांना घ्यायची गरज नव्हती, अमकं टमकं हे सगळं जाणीवपूर्वक पेरलं जात होतं अजित पवारांचं खच्चीकरण करण्यासाठी. अजित पवारांचं खच्चीकरण होत असताना एकनाथ शिंदेच्या हे लक्षात नाही आलं की अजित पवार जात्यात असतील तर आम्ही सुपात आहोत. कारण जशी 2024ची निवडणूक लागली तर एकनाथ शिंदेंना असं अपेक्षित होतं की ही निवडणूक महायुती एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घेऊन जनतेसमोर जाईल आणि ते या महायुतीला लीड करतील. परंतु अमित शहानी सांगितलं असं काही होणार नाही, महायुती म्हणजेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, कोणाचाही मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून आम्ही घेणार नाही. आणि मग अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेचं देखील खच्चीकरण करण्याची प्रक्रिया सुरू झाली. मग जी गत अजित पवारांची तीच तर गत एकनाथ शिंदेची झाली. जागा वाटपाच्या वेळेस 120 जागांची मागणी केली एकनाथ शिंदेंनी, 80 जागांची मागणी केली अजित पवारांनी. अजून तर अजित पवारांना किती जागा दिल्या काही बोललेले नाही. मात्र पहिल्या यादीमध्ये 99 जागा भाजपने घोषित करून टाकले उमेदवार, 45 जागा एकनाथ शिंदेंना दिल्या आणि अजितदादा पवारांना किती जागा दिल्या अजून माहीत नाही. त्यांचे काही 1-2 उमेदवार मात्र जागा घोषित झालेले. आणि मग 45 जागा एकनाथ शिंदेच्या वाट्याला आल्या, अजून 25 ते 30 जागा त्यांच्या वाट्याला येतील, त्याच्यावर जागा येणार नाहीत. म्हणजे जिथे 120ची मागणी केलेली होती ती 70-75 किंवा 60-70 पर्यंत येऊन थांबते की काय. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न देखील एकनाथ शिंदे स्वप्नातही बघू शकणार नाहीत, अशी परिस्थिती भाजपने निर्माण केलेली आहे. आणि म्हणून या मुख्यमंत्री पदाचा ताला तो मोदी शहांकडे आहे आणि त्याची किल्ली मात्र हे दो बेचारे घेऊन फिरतायत आणि गलोगली फिरून सांगतायत की दो बेचारे बिना सहारे देखो पूछ पूछ के हारे. ऐकूयात काय म्हणतात.
बिना सहारे दो बेचारे।
तर ही अशी परिस्थिती आहे. हा अर्थात हे आमचं आकलन आहे, आम्हाला असं वाटतंय, आपल्याला काय वाटतंय ते आपण आम्हाला अवश्य कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. आम्हाला जे वाटतंय ते तुम्हाला वाटलंच पाहिजे असा आमचा आग्रह नाही, मात्र जे आम्हाला वाटतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो आम्ही. आम्हाला पोहोचवावं वाटतं म्हणून या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलोय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. जर व्हिडिओ आवडला तर शेअर आणि लाईक जरूर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या पूर्वपरवानगीशिवाय व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. तुम्हाला जर कंटाळवाणे वाटत असतील किंवा बघायला नको वाटत असतील तर आपण आमचा नंबर ब्लॉक करू शकता. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.
बेचारे बिना सहारे दो बेचारे बिना सहारे.